आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक, कर्तव्य नगरसेवक श्रीशैल भालशंकर यांचा आज 52 वर्ष पूर्ण होऊन 53 वर्षात पदार्पण झाले. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मित्र नाना धायगुडे, बाबासाहेब रेड्डी, मानेगावचे सरपंच ताटे, दादा मोठे, क्षीरसागर, अमोल क्षीरसागर, दत्ता अमोल वाघमारे, दत्ता क्षीरसागर, दादा मोठे, साहेबराव, तसेच आमचे बापू भालशंकर साहेब, भालशंकर साहेब सर्व या ठिकाणी आलेले सर्व आमचे शेरखाने किशोर सोनवणे यांचं आवर्जून नाव घ्यावं लागतंय. या ठिकाणी सर्व आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, आज पप्पू भालशंकर यांच्या वाढदिवसाला येताना एक आमच्या कुटुंबातला माणूस आहे, एक आमचा लहान धाकटा माणूस आहे, अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी वाढदिवसाला आलो. कारण प्रामाणिकपणा, निष्ठा असल्या या कलियुगामध्ये जर कुणाकडे बघायला मिळत असेल तर श्रीशैल भालशंकर यांच्याकडे बघायला मिळत. वास्तविक पाहता मी सरपंच असताना ते ग्रामपंचायत सदस्य होते, परंतु या गावचा कारभार करत असताना माझ्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये हिरेरीने भाग घेऊन पक्ष पार्टी वाढली पाहिजे, नेता वाढला पाहिजे, गावातली कामं झाली पाहिजे ही मनात भावना ठेवून या माणसाने मला आजपर्यंत सहकार्य केलंय आणि उभ्या आयुष्यभर आपल्या दोघांची जोडी अशीच राहणार आहे, त्याबद्दल काय अडचण नाही. कारण अशा प्रामाणिक माणसासाठी निश्चितपणानं कुठल्याही काही करायची आमची तयारी असती. त्यामुळं श्रीशैल भालशंकर तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आम्हाला सुद्धा मोठ्या मोठ्या मनानं आम्ही शुभेच्छा देतो, कारण तुमच्यासारखा एक दिलदार मित्र आज आम्हाला समाजकारणात, राजकारणात लाभलेला आहे. आणि या वाढदिवसानिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आयुष्यभर तुमच्या आमची साथ सोडणार नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत तेच विचार आपल्या सगळ्यांचे आहेत आणि त्या विचाराला आपण कधीही बाजू दिलेली देणार नाही. आंबेडकर विचाराच्या बाजूनच निश्चितपणानं आपण सगळेजण काम केलेलं आहे, यापुढे आपण आयुष्यभर काम करणार आहे आणि भरपूर दीर्घायुष्य देवो, तुमची प्रकृती चांगली राहो आणि समाजासाठी, सर्व बांधवासाठी आपण निश्चितपणानं आजपर्यंत प्रामाणिक काम केलं, ह्याच्याही पुढे निश्चितपणाने करचाल एवढीच अपेक्षा करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण आपल्या
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. आज माझा 53वा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला. खरंच मन भरून आलं आज माझं. आणि असंच प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक ठिकाणी प्रेम देत राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल निवारा परिवार आणि भालशंकर परिवाराच्या तर्फे आपला सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.